राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठाणे जिल्ह्याच्या प्रभारी राज्य व महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्या शुभ हस्ते आज श्री अश्विन व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला. त्यावेळेला राज्याचे आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरजजी चव्हाण होते, नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष नामदेवजी भगत होते आणि मोठ्या संख्येने तरुणांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण 111 वॉर्डामध्ये उत्तम युवकांचं संघटन बांधण्याची जबाबदारी आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष कोळी असेल, संजय कांबळी असेल, या सगळ्यांना आम्ही दिलेली आहे आणि त्यामुळे उत्तम सामाजिक काम आणि राजकीय काम देखील ही आमची नवीन टीम करेल.
सर, निवडणुका आता येतील कधीही आणि त्याच्यामध्ये युतीमध्ये दोन वेगवेगळ्या चर्चा होत आहेत, एक तर युतीमध्ये किंवा स्वबळावरती, तर राष्ट्रवादीची भूमिका काय आहे?
शेवटी महायुतीचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील आणि शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे तिघं नेते मिळून तो निर्णय घेतील. तो निर्णय ज्या वेळेला व्हायचा आहे त्यावेळेला तो होईल, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक राजकीय पक्ष म्हणून संघटना वाढीला आम्ही अधिक महत्त्व दिलेलं आहे आणि नव्या मुंबईमध्ये येणारी महापालिकेची निवडणूक संघटनात्मकदृष्ट्या संपूर्ण 111 वॉर्डामध्ये संघटन उभं करण्याची जबाबदारी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची आहे.
सध्या नवी मुंबई.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज माझा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अधिकृतरित्या प्रवेश झालेला आहे. या पक्ष प्रवेशामध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, तरुणांचे तडफदार नेतृत्व माननीय सूरजदादा चव्हाण यांच्या आदेशाने माझा प्रवेश झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये माननीय मंत्री आदित्य तटकरे, माननीय परांजपे साहेब व नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत साहेब यांच्या हस्ते आज मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा गटमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून अनेक तरुणांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही येणारे शैक्षणिक, वैद्यकीय प्रॉब्लेम्स असतील ते सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. इथून पुढे मी आधीपासूनच एक सोशल वर्कर असल्यामुळे मी गोरगरिबांसाठी नेहमी मदत करत असतो. प्रत्येकाचे काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि इथून पुढेसुद्धा लोकांचे काही प्रश्न असतील, युवकांचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा मी पुरेपूर्ण प्रयत्न करेल. कोणीही काय अडचण असलीस युवकांनी माझ्याशी संपर्क करू शकतात. मी ते त्यांचे प्रश्न सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल.